नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर परत तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काल मुंबई चालकचा जो कटऑफ आहे मित्रांनो ग्राउंडचा, तो काल डिक्लेअर झाला आणि काही काही ठिकाणी खरंच असा धक्कादायक निकाल लागलेला आहे. आणि आपण एक अंदाज व्यक्त केला होता 10 दिवसापूर्वी, 7-8 दिवसापूर्वी एक अंदाज व्यक्त केला होता. तो अंदाज आपलासुद्धा काही प्रमाणात खोटा ठरलेला आहे आणि ओरिजिनल कटऑफ जो लागलेला आहे त्याच्यामध्ये आणि आपल्या अंदाजामध्ये कुठे कुठे जास्त फरक पडलेला आहे, कुठे कुठे आपला अंदाज एकदम स्पॉट ऑन आहे आणि कोणत्या कास्टमध्ये जास्त मिसमॅच झाला आहे मित्रांनो. आणि जे शिपाई कॉन्स्टेबल आहे मित्रांनो, त्यांचं ग्राउंड 7 तारखेला संपणार आहे, त्यांचा कटऑफ आता असाच लागू शकतो का, त्याविषयी तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील, त्या प्रश्नाचे उत्तर आपण याच्यामध्ये बघणार आहे. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर सर्वात पहिले मित्रांनो सांगायचं आहे मला, बघा काल जेव्हा कटऑफ लागला तेव्हा भरपूर मित्रांच्या कमेंट आल्या मला, म्हणजे जे बहुतेक कटऑफच्या खूपच जास्त कमी होते, एक किंवा 2 मार्काने कटलेल्या मित्रांची मला कमेंट आलीच नाही, पण बाकी जे जास्त मार्क्सने कटलेले होते की जे मेरिटच्या आसपाससुद्धा नव्हते, अशांच्या काही कमेंट आल्या की तुमचा अंदाज चुकला आणि आता तुम्ही व्हिडिओ डिलीट मारणार, तुम्ही असेच करता आणि तुम्हाला काही माहिती नसतं, फालतू गोष्टी करता, ह्या गोष्टी करता आणि आता तुम्ही व्हिडिओ डिलीट करता, तुमच्यात जर हिंमत असेल तर व्हिडिओ डिलीट नका करू, अशा भरपूर गोष्टी बोलण्यात आल्या. पण मित्रांनो सांगू इच्छितो, व्हिडिओ डिलीट करणारा किंवा माझा अंदाज चुकला म्हणून मी त्या गोष्टी मान्य न करणारा व्यक्ती नाही आहे. 1% का माझा अंदाज चुकला त्याबद्दल मी माफी मागतो. भरपूर प्रमाणात अंदाज चुकला, माफी मागतो, कारण की मला माफी मागायला काही अडचण नाही आहे, कारण की तुमच्यासाठी मी फक्त एक तो अंदाज व्यक्त केला होता, मी हे नव्हतं बोललो की तोच फायनल मेरिट लागणार आहे. तरी पण जर एक सगळ्या गोष्टीचं मला चुकीचं ठरवलेलं आहे भरपूर लोकांनी, पण एक कळत नाही तुम्हाला की तो एक अंदाज होता. समजा 100पैकी तुम्ही जरी पेपर देऊन आले मित्रांनो, आता स्वतः वैयक्तिक समजा आता जेवढे तुम्ही व्हिडिओ हा बघणार आहे त्यातलं वैयक्तिक तुम्ही समजा आता तुम्ही कॉन्स्टेबलला क्वालिफाय झाले किंवा आता चालकला क्वालिफाय झाले, समजा तुम्ही याच्यासाठी पेपरसाठी गेले, पेपरला गेल्यानंतर पेपर देऊन आल्यानंतर तुम्ही सांगता का एक्झॅक्ट आन्सर कीच्या अगोदर 100 मार्काचा पेपर होता, मी 100 सोडवले, नाही नाही मला 90च येणार आहे, 90 आले, समजा तुम्हाला 91 92 आले म्हणजे तुमचा अंदाज चुकला का? नाही चुकला. तुम्हाला समजा 85 86 87 मार्क्स आले म्हणजे तुमचा अंदाज चुकला का? नाही. एक ॲव्हरेज तुम्ही सांगितलेला आहे, ज्या गोष्टीतून तुम्ही ॲव्हरेज काढता त्या गोष्टीनुसार तुम्ही तो एक अंदाज घेता की नाही मला 90 मार्क येऊ शकतात, म्हणजे तुम्हाला 85 86 आले म्हणजे तुम्ही चुकीचे नाही आहे, किंवा तुम्हाला 94 95 आले म्हणजे तुम्ही चुकीचे नाही. मित्रांनो चुकीचे केव्हा आहे तुम्ही? तुम्ही 90 मार्क म्हणता आणि तुम्हाला 65 70 मार्क येतात, तुम्हाला 70 75 मार्क्स येतात.
किंवा तुम्ही 80 मार्क पकडता, तुम्हाला 90-95 मार्क येतात किंवा तुम्हाला 60-65 मार्क येतात. याला तुम्ही म्हणू शकता की अंदाज चुकला म्हणून. एक किंवा दोन तीन मार्काचा, 4 मार्काचा तुम्ही डिफरन्स म्हणू शकत नाही की अंदाज चुकला आहे. आणि त्या हिशोबाने जर आपला कट ऑफ जर पकडला ना मित्रांनो, अप टू डेट जर म्हणलं तर जवळपास स्पॉट ऑन आपला कट ऑफ जर स्पॉट ऑन पकडला ना मित्रांनो, जसा मी दिला होता, आणि जर स्पॉट ऑन पकडला म्हणजे जशाच तसा म्हणलं होतं की 41च लागेल, 41च, 42 +-1 म्हणलं तर 42 +-1च झाला. असा जर म्हणला ना मित्रांनो, आपला कट ऑफ 65% स्पॉट ऑन आहे. म्हणजे मी जर म्हटलेलं आहे तुमचा कट ऑफ हा 40 लागेल +-1 म्हणजे 39, 40, 41, तर कुठं 39च लागलेला आहे, कुठं 40च लागलेला आहे, कुठे 41च लागलेला आहे. तर असा माझा 65% अंदाज बरोबर आहे मित्रांनो, स्पॉट ऑन. ग्राउंड न बघता काही न करता एक फक्त अंदाज व्यक्त केला होता आणि तो स्पॉट ऑन जशाल तसा, म्हणजे मी म्हटलं की 90 मार्क पडतील तर 90च पडले, असा जर अंदाज म्हटलं माझा तर 65% बरोबर आहे मित्रांनो. आणि 1-2 मार्क जर चुकीचे पकडले, 1-2 मार्कात जर चुकीचं पकडलं तर त्या दृष्टिकोनातून आपला कट ऑफ हा 75% बरोबर जातो मित्रांनो. आणि राहिलेले 25% याबद्दल मी म्हणतो की तो अंदाज साफ चुकलेला आहे. तो अंदाज का चुकला ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप करू नका मित्रांनो. तुम्ही स्वतः मी जो कट ऑफ दिला होता माझा तो व्हिडिओ बघा तुम्ही चालक पदाचा, आणि आताचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो, हा क्रॉस चेक करा तुम्ही आणि तुम्ही वैयक्तिक बघू शकता. 1-2 मार्काने मी कट ऑफ कमीसुद्धा सांगितला असेल, याचा अर्थ 34वर कट ऑफ लागला, 32वाला कटला, त्याच्यात मला फार आनंद नाही आहे. पण मी का सांगितलं होतं 34 का 32वाल्यांनी अभ्यास करायचा होता, कारण की अभ्यास करून तुमचं नुकसान होणार नाही. माझ्या भावा बहिणींना विनंती, अभ्यास करून तुमचं कधीच आयुष्यात नुकसान होणार नाही, कारण की आता नाही तर पुढच्या तरी एक्झामला तुम्हाला फायदा होणार आहे. आणि आता तुम्हाला ग्राउंडमध्ये मार्क्स कमी आहेत, ते जास्त कसे करायचे त्याबद्दल तुम्ही विचार करा. 1-2 दिवस घ्या, तुमचा रिझल्टमधून गेल्यानंतर माणूस थोडंसं मानसिक ताणामध्ये असतं, 2 दिवस रिलॅक्स होण्यासाठी घ्या आणि त्याच्यानंतर परत ग्राउंडची तयारी सुरू करा. आता पाऊस थांबण्याची शक्यता जास्त आहे आणि डिसेंबरमध्ये जर भरती होणार असेल तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही आत्ता अभ्यास करणं जरुरी आहे. फक्त तुम्ही ॲड येण्याची वाट नका बघू. बघा, आपण पोलीस भरती किंवा कोणत्याच भरतीमध्ये न निवड होण्याचं सर्वात मोठं कारण असतं की आपण जाहिरात येईपर्यंत काहीच करत नाही, त्यामुळे तसं करू नका. तर चला आपण बघूया कट ऑफ. बघा, हा कट ऑफ लागला, काही काही ठिकाणी थोडासा अवघड गेलेला आहे, काही काही ठिकाणी आपण जसं स्पॉट ऑन म्हटलं होतं तसं त्या दृष्टिकोनातून लागलेलं आहे. बघा, पहिली गोष्ट तर आपण बघायचं आहे SCचं बघा, मी 43 होता मागच्या वर्षीचा, +-1 म्हटलं होतं, हा कट ऑफ स्पॉट ऑन लागलेला आहे मित्रांनो. उमनच्या बाबतीत तर मी सध्या काहीच बोलणार नाही. उमनचा कट ऑफ आपण सर्वात शेवटी पकडू मित्रांनो, कारण की उमनच्या बाबतीत कट ऑफमध्ये खूप हे झालं आहे. ST मी 41 42 म्हटलं होतं, त्याच रेंजला लागला. VJ 44 होता तर 44च लागला. NTB 44 म्हटलं होतं, 44च लागला. NTC 44 45 म्हटलं होतं, 44 लागला. NTD 44 45 म्हटलं होतं, तोच लागला. SBC 43 ±1 हा 41 लागला. OBC 43 ±1 हा 43 लागला. SCBC 44 बोललो होतं, हा 43 लागला, ±1 बोललेलो तिथं. त्याच्यानंतर EWS, EWSमध्ये खूप रॉंग झालेला आहे मित्रांनो. EWS आपला खूप रॉंग झालेला आहे. ओके, ओपन 47 म्हटलं होतं, बरोबर 47च लागला. ओके, आता फिमेल बघा. फिमेल आपण बोललो होतो वुमनचा की 25वर लागेल SC, नाही लागला मित्रांनो हा. त्याच्यानंतर 25वर STचा लागला मित्रांनो, STचा जशाल तसाच लागला, 25 बोललो होतो, 25वरच लागलेला आहे. त्याच्यानंतर बघा, विजय 25 बोललो होतो, हा 37 गेला, हा रॉंग झाला, खूप रॉंग झाला. हा 25 बोललो होतो, खूप रॉंग झाला. NTC 25 बोललो होतो, खूप रॉंग झाला. NTD 25 बोललो होतो, खूप रॉंग झाला. त्याच्यानंतर SBCचा 25 प्लस बोललो होतो, हा 26 लागला, हा बरोबर आला मित्रांनो. त्याच्यानंतर परत तेच OBC 34 म्हटलं होतो, हा रॉंग झाला. त्याच्यानंतर SCBC wrong झाला. आणि EWS 25 म्हटलं होतं मित्रांनो, हा बरोबर झाला. आणि महिलांचा 38 ते 2 + 3 जवळपास 41पर्यंत कट ऑफ जाईल, हा महिलांचा बोललो होतो ओपनचा, तो पण 43पर्यंत गेला. इथे 1-2 मार्काने पण जवळपास हा बरोबर आहे आपला. त्याच्यानंतर स्पोर्टचं बघा, स्पोर्टमध्ये आपण SCचा आपण पकडला होता मित्रांनो 25 प्लस मायनस, तर हा गेलेला आहे 28वर, हा जवळपास बरोबर आहे मित्रांनो. 26 आपण म्हणत होतो. त्याच्यानंतर बघा स्पोर्टचा STचा हा 26च्या 26च लागलेला आहे. हा 39 ±1, हा 39 आपण 41 -1 म्हटलं होतं, हा 39 लागला, म्हणजे 40 जवळपास. हा 40 बोललो होतो, 41 लागला. NTCचा 38 बोललो होतो, 39 लागला. NTDचा 41 बोललो होतो, 41 लागला. SBCचा 37 बोललो होतो, 35 प्लस मायनस बघा 37 झाला. त्याच्यानंतर OBCचा 35 36 म्हणत होतो आपण, 38 गेला आहे, जवळपास सेम आहे. त्याच्यानंतर SCBC हा आपण 38 बोललो होतो, 37 लागला. EWS हा खूप कमी लागला, हा आपला रॉंग झालेला आहे मित्रांनो. आणि ओपनचा 44 बोललेलो होतो, हा स्पॉट ऑन 44 लागलेला आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड बघा मित्रांनो, हा 36 लागलेला आहे. आपण 40 मायनस 1 प्लस म्हणलं होतं, म्हणजे 39, म्हणजे हा 36च्या जवळपास लागलेला आहे. हा प्लस मायनस 1 34 आपण किती 37 बोललो होतो, 34 लागलेला आहे मित्रांनो. हा 41 42 बोललो होतो प्लस मायनस 1, तर 41 गेला आहे. हा 39 प्लस मायनस 1 41 होता, इथे बरोबर आलेला आहे. हा 42 प्लस मायनस 1 हा इथं हा पण बरोबर आलेला आहे, हा बरोबर आलेला आहे. SBCचा 38 जशाल तसा आलेला आहे. त्याच्यानंतर OBCचा आपण 41 बोललो होतो, 40 लागलेला आहे. SCBCचा 38 40 बोललो होतो, 41 लागलेला आहे. हा पण जवळपास सेम आलेला आहे. इथं परत रॉंग झालेला आहे. ओपनचा बरोबर आपण 45 बोललो होतो, 44 लागलेला आहे. हा परत रॉंग झालेला आहे. बघा रॉंग झालेला आहे, आपण रेड मार्कमध्ये करून ठेवणार आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा हा परत रॉंग झालेला आहे. ओके, आणि ओपनचा जो होता 44 आपण बोललो. आला अर्थक्वेक आला आहे, भूकंप. बघा आपण 35 बोललो होतो, 33 प्लस लागलेला आहे. त्याच्यानंतर हा 29 लागला आहे, आपण 27 प्लस बोललो होतो, बरोबर लागलेला आहे. हा 36 प्लस बोललो होतो, 38 लागलेला आहे. इथं जागाच नव्हती. हा 40 39 बोललो होतो, हा 40 लागलेला आहे. या दोन जागा नव्हत्या NTD याच्यासाठी. त्याच्यानंतर बघा OBC आपण 35 ते 40च्या दरम्यान बोललो होतो, 38 लागलेला आहे. त्याच्यानंतर हा आपण 37 38 बोललो होतो, हा 41 लागलेला आहे. त्याच्यानंतर EWSमध्ये पुन्हा आपण रॉंग झालेलं आहे, कारण की 9 मार्काचा डिफरन्स पडलेला आहे. आणि ओपनचा परत एकदा आपण 42 बोललो होतो, हा 44 प्लस गेलेला आहे. माजी सैनिक, आता माजी सैनिकमध्ये पण आपलं भरपूर रॉंग झालेलं आहे. तर पहिलं तर SCमध्ये 26 25 बोललो होतो, 26 25 लागलेला आहे, हा स्पॉट ऑन आलेला आहे. STमध्ये हा पण स्पॉट ऑन आलेला आहे, आपण 26 27 बोललो होतो. त्याच्यानंतर VJA 26 26च लागला. NTB 26 बोललो होतो, 25 लागला आहे. त्याच्यानंतर आता NTC आपण 26 म्हणजे बोललो होतो आपण 40 39 बोललो होतो, हा 26 लागला आहे. हा 43 बोललो होतो, हा 26 लागलेला आहे. हा 25 32 बोललो होतो, 25 लागलेला आहे. हा OBCचा आपण 37 बोललो होतो, हा कमी लागलेला आहे. SCBCचा 35 बोललो होतो, हा कमी लागलेला आहे. त्याच्यानंतर EWS आपण 27 प्लस बोललो होतो, हा इथं 28 बोललो होतो, हा 26, म्हणजे हा जवळपास सेम आलेला आहे. आणि ओपनचा 47 बोललो होतो, तर हा 47च लागलेला आहे. त्याच्यानंतर पार्ट टाईमचा आपण शेवटी फायनल बोललो होतो, 27 28 प्लस लागू शकतो, हा 27 प्लस हा बरोबर लागलेला आहे. त्याच्यानंतर पोलीस चाइल्डमध्ये खूप जास्त रॉंग झालेलो आहे आपण मित्रांनो. बघा पोलीस चाइल्ड SCसाठी 26 लागला आहे, आपण आपण बोललो होतो 35, STसाठी 35, 31ला 31 बोललो होतो आपण, इथे 25 लागलेला आहे. विजयसाठी 36 बोललो होतो, 26 लागलेला आहे. NTBसाठी आपण 35 बोललो होतो, 26 लागलेला आहे. NTC +-1 इथं आपण 35 बोललो होतो, हा जवळपास सेम आलेला आहे 31. त्याच्यानंतर NTD हा आपण 34 बोललो होतो, हा पण रॉंग झालेला आहे. त्याच्यानंतर SBC आपला ॲक्युरेट आलेला आहे मित्रांनो, 26 प्लस बोललो होतो, हा 27 लागलेला आहे. त्याच्यानंतर OBC आपण बोललो होतो 35 प्लस, पण हा 25च लागलेला आहे. त्याच्यानंतर SCBC आपण पकडलं होतं 35, 34, 35, पण हा 29 लागला आहे, हा पण 5 मार्काने म्हणजे कमी लागलेला आहे. EWS आपण 36 म्हटलं होतं, EWS पण 25च लागलेला आहे मित्रांनो. आणि ओपनचा आपण बोललो होतो की म्हणजे जवळपास 40 बोललो होतो, हा 38 प्लस गेलेला आहे, म्हणजे हा पण जवळपास बरोबर आलेला आहे. आता आलं होमगार्ड मित्रांनो. होमगार्डमध्ये आपण जवळपास 43 प्लस म्हणलो होतो, 40 जवळपास सेम आलेला आहे, हा जवळपास सेम आलेला आहे, हा तर अप टू डेट जशाल तसा आलेला आहे. हा आपण 43 बोललो होतो, 42 आलेला आहे. हा 45 बोललो होतो, 44 लागला. हा 45 बोललो होतो, 44 लागला. त्यानंतर SBC आपण हा पण जवळपास 42 43 बोललो होतो, 40 प्लस लागला. OBC पण त्याच रेंजमध्ये लागला मित्रांनो. SCBC त्याच रेंजमध्ये लागला. EWS आपलं रॉंग झालं मित्रांनो, EWS wrong झालं आहे. आपण 44 प्लस बोललो होतो, इथे 31 लागला आणि इथं आपण बरोबर परत 47 बोललो होतो, स्पॉट ऑन 47 लागला. तर यावरून काय लक्षात आलं मित्रांनो, जवळपास पहा तुम्ही जवळपास कट ऑफ, आणि तुम्ही क्रॉस चेक करू शकता. माझा तो व्हिडिओ पूर्ण काढा, त्याच्यामध्ये मी आणि दुसरं हा सर्वात शेवटी राहिलं होतं अनाथ. अनाथ मी म्हटलं होतं 28 प्लस 30 प्लस जे असतील त्यांनी अभ्यास करायचा, म्हणजे हा पण अप टू डेट आलेला आहे. तर यामध्ये काय झालेलं आहे मित्रांनो, हा कट ऑफ जो आजचा दिलेला आहे तुम्ही पेपरवर परत लिहा मित्रांनो जशाल तसं, की मी जो कट ऑफ त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला होता. मी बघा 2021चा तुम्ही कट ऑफ काढा, 2021चा कट ऑफ काढायचा, तुमच्या समोर ठेवायचा आहे. मी म्हटलं होतं की याची तुम्ही कार्बन कॉपी काढायची आणि याच्यात +-1 करायचा आहे. बघा 2021चा कट ऑफ काढायचा, त्याच्यामध्ये +-1 करायचा आहे. जर तिथे 44 असेल +-1 म्हणजे मी 43 44 45 अशा रेंजमध्ये पकडला, कुठं 42 लागला, कुठं 44 म्हटलं तर 44च लागला. त्या पूर्ण याच्यामध्ये 2021मध्ये मी फक्त एका गोष्टीमध्ये चेंज केला होता, तो होता फिमेल ओपन.
बाकी मी जशाल तसं म्हटलं होतं तुम्हाला कार्बन कॉपी काढून ठेवा, पण फिमेल ओपन जे असेल तर फिमेल ओपन तिथे 38 लागला होता, तेव्हा मी म्हटलं होतं याच्यामध्ये +1, +2 किंवा +3सुद्धा तुम्ही करू शकता. आणि तसंच झालं इथं एक 43 प्लस म्हणजे 41 प्लस आपण म्हणत होतो, 43 प्लस गेला फिमेल. फक्त त्यामध्येच मी तुम्हाला 1 2 3 मार्क ॲड करायला सांगितलेले, बाकी कार्बन कॉपी करून +-1 +-1 कॉपी पेस्ट करून तुम्ही जशाल तसं मी तुम्हाला बोललो होतो, तर तुम्ही ते पण चेक करू शकता, क्रॉस चेक करा. आता याच्यामध्ये बघा मित्रांनो कुठं कुठं आपण रॉंग झालो बघा. सर्वात जास्त रॉंग तुम्ही बघू शकता महिलांच्या बाबतीत, माझ्या महिला भगिनींना कुठंतरी मी रॉंग झालो बघा. पूर्ण महिला फक्त 3 कट ऑफ जे आपले 1 2 3 आणि 4, 4 म्हणजे 11पैकी हे 4 बरोबर आले, पण आपले 7 चुकले, म्हणजे इथं आपण रॉंग झालो. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅनमध्ये हे 5, ह्या 5 ठिकाणी आपण रॉंग झालो, 7 ठिकाणी बरोबर आलो समजा, 5-6 ठिकाणी बरोबर आलो पण 5 ठिकाणी रॉंग झालो. त्याच्यानंतर पोलीस चाइल्डमध्ये खूप मोठा रॉंग झालो असं म्हणावं लागेल. 3 ठिकाणी आपण बरोबर आलो, ॲक्युरेट जशाल तसे आले, पण बाकी ठिकाणी आपण रॉंग झालो. आणि सर्वात मोठं EWSमध्ये सर्वात जास्त रॉंग ठरलो आपण. EWSचा फक्त एकच कट ऑफ एक सर्व्हिसमॅनचाच बरोबर आला, बाकी टोटल कट ऑफमध्ये आपण रॉंग ठरलो. म्हणजे या 3 कॅटेगरी सोडल्या जर मित्रांनो, म्हणजे EWS, माझ्या महिला भगिनी आणि पोलीस चाइल्ड, याच्यामध्ये थोडं आपण रॉंग झालेलो आहे, माजी सैनिकमध्ये थोडं. पण ह्या 3 कॅटेगरीमध्ये आपण जवळपास 70% रॉंग आहेत, 60-70%. बाकी ठिकाणी आपण बघा ओपनचा हा मेरिट बघा तुम्ही, मागचा आम्ही जो सांगितला आणि तो हा बघा 100% जवळपास सेम आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही होमगार्डचं बघू शकता, होमगार्डचा एक जर सोडला तर हा पूर्ण बरोबर आलेला आहे. जनरल पूर्ण कॅटेगरी एक जर EWS सोडला पूर्ण बरोबर आलेला आहे. स्पोर्ट एक कॅटेगरी सोडली पूर्ण बरोबर आलेला आहे. स्पोर्ट जनरल एक सोडली तर पूर्ण बरोबर, स्पोर्ट एक सोडला तर पूर्ण बरोबर, प्रोजेक्ट अफेक्टेड एक सोडला तर पूर्ण बरोबर, अर्थक्वेक अफेक्टेड एक सोडला तर पूर्ण बरोबर, होमगार्ड एक सोडला तर पूर्ण बरोबर, अनाथ जशाल तसा, पार्ट टाईम जशाल तसा. आपण रॉंग कुठं झालो सर्वात जास्त? फक्त वुमन 1, एक्स सर्व्हिसमॅन 2, पोलीस चाइल्ड 3 आणि इकडून कॅटेगरीमध्ये EWS. या एवढं जर सोडलं मित्रांनो, माझा कट ऑफ परत एकदा तुम्ही चेक करा आणि परत एकदा तुम्ही बघा की मला रॉंग चुकीचा आहे, मी एक जरी चुकलो तर मी चुकीचा आहे, मी मान्य करतो, तुमची सर्वांची माफी मागतो. कुठेही उद्देश माझा हा कट ऑफ जास्त देऊन कमी मार्कवाल्यांना डिमोटिवेट करण्याचा नव्हता किंवा कमी मार्क देऊन जास्त मार्क असणाऱ्या जास्त अतिउत्साहात नेण्याचा प्रयत्न नव्हता. माझा प्रामाणिक प्रयत्न होता, तो प्रामाणिक प्रयत्न मी केलेला आहे मित्रांनो. कुठेही माझं कोणालाही डिमोटिवेट करण्याचं काम नव्हतं. 1-2 मार्काने कट ऑफ कमी सांगण्याचं कारण याच्यासाठी असतं की रेंजमध्ये जर असला तुम्ही आणि कदाचित तेवढा त्यामध्ये आला आणि तुम्ही जर अभ्यास करत नसाल तर टायमावर तुमचा अभ्यास न होता तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यासाठी फक्त मी एखाद्या मार्काने कट ऑफ कमी सांगू शकतो. इथं जास्त देण्याचं कारण मित्रांनो, मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस कॉम्पिटिशन कमी म्हणजे जास्त होती, त्या दृष्टिकोनातून मी दिला होता. आता जे कट ऑफ हे जे रॉंग झालं मित्रांनो EWS किंवा महिलांचं, याच्यामध्ये एकच झालं मित्रांनो, इथं फॉर्मची संख्या जी आहे मित्रांनो, इथं फॉर्मची संख्या कमी प्रमाणात आली.
कमी प्रमाणात आली, त्यामुळेच हा कट ऑफ जो आहे मित्रांनो हा म्हणजे जास्त कमी गेला. जास्त जर फॉर्म आले असते कदाचित जास्त कॉम्पिटिशन वाढली असती तर इथं जास्त कट ऑफ गेला असता. 100% इथं महिला ज्या आहेत मित्रांनो, तर महिला खूप कमी आलेल्या होत्या. 100% चालकपदासाठी महिला खूप कमी असतात, तर इथं महिलांचा कट ऑफ त्यामुळे 25-26 25-26 असा लागला. कॉन्स्टेबलला तसं होणार नाही, कॉन्स्टेबलला महिला जास्त असतात मित्रांनो. त्याच्यानंतर EWSचा कुठेतरी कॅन्डिडेट कमी आल्यामुळे आणि पोलीस चाइल्डमध्ये पण कट ऑफ थोडासा रॉंग गेला, नाही तर हा 28 प्लसच कट ऑफ असतो मित्रांनो, पण ह्यावेळेस हा पण कमी झाला थोडासा. तर त्याबद्दल असा व्हिडिओ आहे मित्रांनो. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही क्रॉस चेक करू शकता. आणि एक अंदाज होता मित्रांनो, मी काय देव नाही आहे, तुमच्यासारखा एक सर्वसाधारण माणूस आहे, फक्त तुमच्यासाठी तुम्ही अभ्यास करावा यासाठी मी तो कट ऑफ बनवला होता. आणि 70% जर ते बोललं आणि परत 65% तर अप टू डेट आपला कट ऑफ जशाल तसा मी चॅलेंज देतो या गोष्टीला. आणि 10-12% 15% असा कट ऑफ आहे की जो आसपास आहे, 1-2 मार्क कमी जास्त. 70-80% आपल्या ॲक्युरेसी बरोबर आलेले. फक्त 3 गोष्टीमध्ये मी मान्य करतो, माझ्या महिला भगिनी, EWS भाऊ बहीण आणि पोलीस पाल्य यांच्यामध्ये खूप जास्त रॉंग झालेलो आहे मी, त्याबद्दल त्यांची माफी मागतो. बाकी जर कट ऑफ आहे मित्रांनो तो प्रामाणिकपणे दिला होता आणि प्रामाणिकपणे तसा लागलेलाच आहे. बाकीने सांगितलेल्यासारखं मी केलेलं नाही आहे. बाकीच्या या गोष्टीवर व्हिडिओ बनवण्याची हिंमतसुद्धा करणार नाही की कट ऑफ लागल्यानंतर व्हिडिओ बनवला, पण मी तो बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. स्वतःची काळजी घ्या, चांगला अभ्यास करा, चांगलं ग्राउंडची तयारी करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.